आज आपण moong pakode बघणार आहोत. तर हे moong pakode एक वेगळ्या पद्धतीने केलेले आहे. बिलकुल आपण बेसन वापरलेलं नाही आहे, तांदळाचं पीठ वापरलेलं नाही आहे. तर हे moong pakode असे पटकन होतात आणि खूप छान लागतात खायला जर या पद्धतीने केले तर. तोडूनसुद्धा दाखवला, एक मस्त असा शिजलेला आहे आतपर्यंत आणि भरपूर अशा टिप्स सांगितलेल्या आहेत. चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे moong pakode बनवण्यासाठी मी मुगाची डाळ घेतलेली होती आणि तिला स्वच्छ धुवून दोन तासासाठी भिजत ठेवली. तर दोन तास झाले आणि मस्त अशी डाळ भिजलेली आहे मस्तपैकी. तर आता आपण काय करू की ही डाळमध्ये जे पाणी आहे ना ते निथळून घेऊ. तर एका चाळणीवर टाकायची, म्हणजे पाणी सगळं निथळले जाते आणि पाणी सगळं निथळूनच आपल्याला ही वापरायची आहे, म्हणजे वाळवायची वगैरे नाही आहे. बस आपल्याला ही अशी चाळणीमध्ये ठेवायची आणि पाणी सगळं निथळून द्यायचं आहे, म्हणजे झरू द्यायचं आहे. तर पाणी सगळं निथळलेलं आहे पाच मिनटानंतर तरी. मग मी हे आता मिक्सरचं पॉट घेतलं आणि त्यामध्ये आपल्याला थोडी थोडी डाळ टाकून घ्यायची आहे. तर मी इथे छोटूशा बिलकुल वाटीभरही काढून ठेवलेली आहे, ते मी समोर सांगते का बरं टाकायची, का बरं काढायची. आता थोडीशी डाळ पहिल्यांदा टाकली मिक्सरच्या पॉटमध्ये आणि त्यामध्ये अद्रक थोडंसं छान चिलून वगैरे टाकलेलं आहे आणि दोन ते तीन मिरच्या घेतलेल्या आहे. थोडासा कढीपत्ता यामध्ये बारीक झालेला खूप छान फ्लेवर लागतो असं जर टाकलं तर. आणि आता याला ग्राइंड करायचं, पाणी बिलकुल वापरायचं नाही आहे ग्राइंड करत असताना. आणि जर थोडेफार डाळ वगैरे राहिली ओबडधोबड अशा प्रकारची तर आपल्याला काही हरकत नाही, बिलकुल याला बारीक अशी पेस्ट वगैरे करायची गरज नाही आहे. थोडीशी दाकडकुची डाळ राहिली तरी चालेल. तर आणि असं वाटलं की ग्राइंडच होत नाही तर बिलकुल थोडंसं अर्धा चम्मच छोट्या चम्मचने वगैरे पाणी तुम्ही इथे वापरू शकता. तर पण अशाच प्रकारे आपल्याला बारीक डाळ पाहिजे, म्हणजे थोडी बारीक आणि थोडी डाळ डाळ असली तरी चालेल. आता ही दुसरीसुद्धा फेरी मी ग्राइंड करून घेतलेली आहे. तर पहिल्या याच्यामध्येच आपण अद्रक आणि मिरची टाकलेलं होतं आणि कढीपत्ता. तर आता ही जी डाळ आहे ती टाकून घेतली मी, आपण बाजूला काढून ठेवली होती ती. थोडीशी हळद अर्धा चम्मच, इथे ओवा घेतलेला आहे. तर थोडासा ओवा टाकून घ्यायचा. भज्यांमध्ये वगैरे जे आहे ना ओवा टाकायचा, छान असा सुवास येतो. धनिया पावडर घेतलेला आहे एक चम्मच. इथे मी भाजलेलं जिरं पावडर घेतलेलं आहे, असेल तर टाका, नसेल तर काही हरकत नाही. इथे चवीनुसार मीठ टाकलं आणि तिखट घेतलेलं आहे अर्धा चम्मचच्या कमीच घेतलेला आहे, कारण की मी मिरच्या टाकलेल्या होत्या दोन. आणि इथे अर्धा चम्मचच्या थोडं कमीच मी इथे जिरं घेतलेलं आहे. तुम्हाला जिरं नसेल टाकायचं तर नका टाकू, जिरं टाका किंवा जिरं पावडर टाका. मी थोडं थोडं दोन्हीही घेतलेलं आहे.
आणि इथे थोडीशी कोथिंबीर छान हिरवीगार अशी कापून घेतलेली आहे आणि कांदा आवर्जून टाका पकोड्यामध्ये, कांद्याच्या हे सॉरी मुगाच्या पकोड्यामध्ये. आणि इथे मी एक ते दीड कांदा घेतलेला आहे आणि त्याला चॉपरमध्ये चांगला बारीक केलेला आहे. चॉपर नसेल तर असंही तुम्ही बारीक चिरून घ्या, फक्त बारीक चिरायचा एकदम मस्त आणि चांगलं मिक्स करायचं. आता यामध्ये मी तांदळाचं पीठ आणि बेसन बिलकुल वापरलेलं नाही आहे. जर थोडंसं जे मिश्रण आहे ना तुम्ही ग्राइंड करत असताना जर थोडं वाटत असेल की पातळ असं वाटत आहे बा, तर थोडंसं तुम्ही इथे तांदळाचं पीठ वापरू शकता. पण मी जे आहे ना डाळीचं पाणी पूर्ण निथळू दिलं, त्यामुळे इथे बिलकुल गरज नव्हती बेसन किंवा तांदळाचं पीठ टाकण्याची. आता छान मिश्रण मिक्स करून झालेलं होतं, तर मी इथे मिरच्या तळून घेतल्या. पकोडे म्हटल्यानंतर मिरच्या तळलेल्या आल्याच, तर मिरचे छान असे तळून घेतले, पोट फोडून घेतलेले होते त्याचे. आणि नंतर थोडंसं मीठ आणि निंबू पिळून घ्यायचं. आता तेल तापलेलं आहे की नाही थोडंसं इथे मी बॅटर टाकून बघितलं तर मस्त असं तेल तापलेलं आहे, लगेच बॅटर जे आहे वरती आलेलं. आता पकोडे तळून घ्यायचे. तर इथे बघू शकता अशा प्रकारे पकोडे टाकून घ्यायचे. आता त्याला असं दाबून, जे आता मी दाबून दाखवलं ना तसं बिलकुल दाबून टाकायचं नाही, पकोडे चांगले शिजल्या जात नाही. अशा प्रकारे आता तुम्हाला दिसत असेल तसेच तुम्ही पकोडे इथे टाकून घ्या. बिलकुल त्याला असं सेट करून वगैरे टाकण्याची गरज नाही, नाहीतर जे ना पकोडे चांगले शिजले जाणार नाही. आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आता, म्हणजे लो टू मीडियम या हीटवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. तर मी असे सगळे पकोडे जे आहे ना टाकून घेते आणि एकदाचे टाकून झाले की थोड्या वेळाने त्याला म्हणजे पंधरा सेकंद तरी थांबायचं आणि नंतर मग त्याला थोडंसं असं आलटून पालटून चांगलं आहे ना मस्त असं शिजवून घ्यायचे. तर इथे गॅसची फ्लेम मीडियमच किंवा लो टू मीडियम अशा हीटवर ठेवा, बिलकुल लो ठेवायची नाही किंवा एकदम हाय ठेवायची नाही. आणि अशा प्रकारे मीडियम हीटवर चांगलं आलटून पालटून तळून घ्यायचं, चांगला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत. फक्त इथे हाय पॉवर करायची नाही, फक्त जर तुम्ही एकदम हाय पॉवरवर शिजवले तर कलर त्याचा येईल बाहेरून, पण आतमधून शिजल्या जाणार नाही. त्यामुळे इथे याला लो टू मीडियम फ्लेमवर मस्त असे शिजवून घ्या. तर बाहेरून छान असे शिजल्याही जातील आणि आतमधूनसुद्धा कलरसुद्धा छान येईल. तर बघू शकता पकोडे आपले रेडी आहे. मला इथे पाच मिनिट तरी लागलेले आहे जवळपास, थोडे जास्तही लागू शकतात तुम्हाला, कमीही लागू शकतात. तर पकोडे टाकण्यावर डिपेंड आहे आपण किती टाकलेले आहे किती नाही. आता मी हे पकोडे काढून घेते. तर मी हे टिश्यू पेपरवर काढलेले आहेत, म्हणजे जे पण तेल आहे एक्सेस ते ॲब्सॉर्ब होऊन जाईल. आणि कढईतून काढतानासुद्धा असं झाऱ्यांवर पकडून ठेवायचं, म्हणजे एक्सेस जे तेल आहे ना तिथेच थोडं कमी होऊन जाते आणि इथे टिश्यू पेपरवर काढले तर ते सुद्धा कमी होते. आता एक बॅच झाली, आता दुसरी टाकायची आहे, त्यामुळे तेलाचं टेम्परेचर कमी झालेलं आहे. तर इथे आपण थोडंसं गॅसची फ्लेम वाढवायची आणि तेल तापू द्यायचं आणि नंतर पुन्हा गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. तर आपण काय करतो की एकदाची बॅच काढल्यानंतर लगेच दुसरी बॅच टाकतो, असं न करता थोडंसं तेल तापू द्या, नंतरच टाका, नाहीतर काय होईल की जे वडे आहे ना, पकोडे आहे ना, ते ऑइली होतील. आणि मग हा जो ही जी ट्रिक आहे ना नक्की वापरा पकोडे तळत असताना. तर आपण पहिली जी बॅच काढतो ते तेल जे आहे ना थोडं थंड होऊन जाते, त्यामुळे तेल पहिल्यांदा पुन्हा गॅसची फ्लेम ऑन करून म्हणजे पॉवर वाढवून थोडं तेल तापू द्या, नंतरच मग पुन्हा टाका. आता इथे सगळे पकोडे तळून झालेले आहे, बघू शकता तुम्ही, मस्त असे सर्व केले आणि मिरचीसुद्धा त्यासोबत. तर आहा, तोडूनसुद्धा दाखवते, बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे रेसिपी नक्की करून बघा, पावसाळा असला की नक्की खावीशी वाटते. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.